नमस्कार, आरपार न्यूजमध्ये आपले स्वागत. हाक तुमची, साद आमची. आपण पाहत आहात आरपार मराठी. दलितावरील अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत असून त्याला कुठेही रोख लागल्याचं आजपर्यंत तरी दिसून आलेलं नाही. तशाच प्रकारचा अन्याय आणि अत्याचार केज तालुक्यातील गौरवाडी येथील दुनघव परिवारासोबत घडल्याने त्यांनी आज केज तहसीलसमोर आमरण उपोषणाचा निर्णय घेतला असून जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहणार असल्याचे संघटनेच्या वतीने करण्यात आलेले.
रामभाऊ लक्ष्मण दुनगाव, राहणार गौरवाडी, तालुका केज, जिल्हा बीड.
बरं, तुमच्यावरती तुम्ही तर केजमध्ये उपोषणाला बसलात, केज तहसीलच्या समोर उपोषणाला बसलात, कधी बसलात उपोषणाला?
आता दहा वाजता बसलो तो उपोषणला.
बरं, काय कारण नेमकं तुम्ही उपोषणाला का बसलात?
रस्ता अडवला, रस्ता उकरून त्याच्यावर झाडं लावलेत,
हां,
पाण्याची पाईपलाईन तोडून टाकली. आज चार महिने झालं तुम्हाला समजा लेकरा बाळाला पाणी प्यायला नाही.
हम्म बोलत राहा.
चार महिने झालं पाणी प्यायला नाही. आणि आम्ही अट्रॉसिटी केली ती, त्या अट्रॉसिटीचा काही मोबदला का आम्हाला दिसला बी नाही आणि काहीच नाही. आणि उगाची उगाच ना कारण आमच्यावर दहा माणसावर केस केली त्यानं, दहा माणसावर केस केली, लेकरा बाळासहित अठरा माणसं तुम्हाला सांगतो तारखेला इथं आठवड्यातून दोन टाइम येत होती.
हम्म बरं, हा अन्याय तुमच्यावरती कुणी केला?
कल्याण घाडगे, विलास घाडगे, रावसाहेब घाडगे, भारत घाडगे,
हे लोक कुठले आहेत?
गौरवाडीचे.
अच्छा, बरं, आ, तुमच्यावरती जो अन्याय झाला त्याला किती दिवस झाले आज?
आज जवळजवळ त्याला पाच साडेपाच महिने होत आले.
पोलीस स्टेशनने याच्यावर काही आक्षेप घेतला नाही किंवा अशी काही जबाबदारी घेतली नाही किंवा तुमच्यावर अ, तुम्हाला काही सहकार्य केलं नाही का?
आम्हाला अजिबात सहकार्य केलं ना. फक्त म्हणले अठरा सिटी लिहून घेतली, आम अठरा सिटी लिहून घेतली म्हणून त्याने घेतली आणि त्याच्यावर गुन्हे बारीक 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 टाकले आणि त्यांनी केस आमच्यावर केली, त्याच्यावर सगळे गुन्हे मोठे मोठे टाकले, छाडाछेडीचे टाकले, पुन्हा बाकीचे त्या चोरी मुकदमाचे टाकले, काही काही लय अत्याचार त्याने आमच्यावर केला. त्यानं
बरं, यानंतर तुम्ही कुठं दाद मागितली? तहसीलदाराकडे गेलात?
तहसीलदाराकडे रस्त्यासाठी गेलो,
हा, काय म्हणले तहसीलदार?
तहसीलदार म्हणे आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो. नायब नायब तहसीलदार येऊन गेले, आले असेच उभे उभे तुम्हाला सांगतो दोन मिनिटं देखील थांबले नाहीत.
ह्या घटनेला किती दिवस झाले?
हो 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 म्हणत गेले आणि न्याय देतो म्हण. शेवटची तारीख म्हणले ठेवू आपण सोळा तारीख, सोळा तारीख ठेवली त्यानं. सोळा तारखेला मुंबईला गेले आणि मुंबईहून आता आले, आम्हाला त्या टायमाला दिली त्याने अठ्ठावीस तारीख. अठ्ठावीस तारखेला आम्ही त्या मध्ये साहेबाला भेटून आलो.
त्यांनी न्याय दिला नाही म्हणून हे उपोषण ठेवल्या ठेवल्या जात आहे.
बरं, आज तुम्ही किती लोक उपोषणाला बसलात, किती कुटुंब उपोषणाला बसले तुम्ही?
आज जवळजवळ लहान मोठे पंधरा माणूस आहेत आणि दोन शेळ्या, एक म्हैस, एक रेडकू आणि एक जर्सी गाय आहे.
बरं, एका कुटुंबातले आहेत का वेगवेगळ्या कुटुंबातले लोक आहेत?
एकाच कुटुंबातले आणि एकाच घरातले आहेत. आणि आमची तिथं राहदारीची वस्ती तिथं पाच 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 घराची वस्ती आहे तिथं खाली, दलित वस्ती.
बरं बरं, हे आझाद क्रांती सेनेच्या संघटनेच्या वतीनं तुम्ही हे उपोषण करताय, तुम्हाला यांचा सहकार्य भेटणार आहे?
भरपूर सहकार्य भेटणार आहे आम्हाला त्यांचं.
शरद थोरात हे तुमचं प्रामुख्याने तुम्हाला सहकार्य करतात.
हा शरद थोरात यांनी आम्हाला भरपूर त्यांनी आम्हाला हे केलंय, त्यांनी आम्हाला सल्ला दिला आणि त्यांच्यामुळेच आम्ही इथं बसले गेलो. आतापर्यंत आम्हाला जे भेटले ते असेच आम्हाला भेटले की हो हे आम्ही हे करून ते करू म्हणून.
बरं, आता हे जे उपोषण चालू आहे तुमचं, हे जे उपोषण सुरू आहे तुमचं, हे कधीपर्यंत चालू ठेवणार आहेत तुम्ही, कधीपर्यंत सुरू ठेवणार आहेत?
हा हा जोपर्यंत आम्हाला ह्याचा न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहे. तिथं माणूस जरी मेलं तरी चालन, जनावर जरी मेली तरी चालतील, पण हे आम्ही उपोषण सोडणार नाही.
संबंधित जे आहेत दलित माणसं, त्यांच्यावर जे संबंधित जे संबंधित कुटुंब परिवार जे आहे कुटुंब, त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार झालेला आहे त्याची कसंही दखल घेतली ना प्रशासनानं. त्यांना र- रहदारीसाठी रस्ता नाही, रस्ता होता तो खदून टाकला त्यांनी जाणीवपूर्वक, पाणी पिण्याचे पाईपलाईन तोडून टाकली. जोपर्यंत आमच्या ह्या तीन मागण्या आहेत, रस्ता चालू करून देणे, पाण्याची सोय करून देणे आणि संबंधित जेवढे लोक आहेत त्यांच्यावर अठराशे ॲक्टप्रमाणे जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आझाद क्रांती सेना हा लढा लढत राहणार आणि संबंधिताला न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही.